60 कोटी व्हीव्हीपॅटची पडताळणी हा व्यवहार्य तोडगा आहे का? EVMच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टानं हा प्रश्न विचारलाय. व्हीव्हीपॅटच्या पडताळणीसाठी 12 दिवसांचा वेळ लागेल असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. देशातल्या मतदारांची संख्या 97 कोटी आहे, याचा विचार व्हायला हवा असंही सुप्रीम कोर्टानं इथं नमूद केलंय. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, EVM वरती विरोधकांनी आक्षेप घेतलेलाच आहे आणि आता कोर्टाने सुद्धा हे प्रश्न उपस्थित केले आहेत.
आज व्हीव्हीपॅटची 100% मोजणी करायला संयुक्तिक आहे की नाही या संदर्भात सुनावणी पार पडली. सुनावणी साधारण 2 तास पार पडली. मात्र सर्वोच्च न्यायालय या संदर्भात टेक्निकल प्रश्न उपस्थित केले. त्याचबरोबर जी अपील करते आहे त्यांच्या वतीनं प्रशांत भूषण यांनी या ठिकाणी युक्तिवाद केला. त्यांचं म्हणणं असं होतं की अनेक देशामधील ज्या ज्या ठिकाणी vvpat वापरलं जातं ते लोक आता पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती आलेले आहेत. ज्या ठिकाणी वापरलं जातं त्या ठिकाणी व्हीव्हीपॅटची मोजणी केली जात आहे.
बर.
तर त्यांचं टेक्निकल वरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. मात्र त्यानंतर त्यांनी असं म्हटलं की लोकांचा यावरती विश्वास नाही. मात्र न्यायालयाने असं म्हटलं की तुम्ही जे न्याय म्हणत आहात लोकांचा, म्हणजे तुमच्याकडे काही संयुक्तिक डाटा आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आला. काही रिपोर्टचे देखील त्यांनी दाखले दिले. मात्र न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आपण जेव्हा मागच्या काळामध्ये कशा पद्धतीने वोटिंग झाल्यानंतर धांदली होत होती त्याच्यावरती देखील न्यायालयाने जे आहे निदर्शनास आणून दिलं.
बर.
आणि त्यानंतर ज्या ज्या देशांचे दाखले दिले त्या देशांची मतदारांची संख्या आणि भारताची संख्या याबाबत देखील संयुक्तिक आहे का असा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. कारण जर्मनीचं उदाहरण देण्यात आलं होतं, पण जर्मनीची जी लोकसंख्या आहे ती 5 ते 6 कोटी आहे.
हो हो.
मात्र भारताचा जर विचार केला 50 ते 60 कोटी मतदार आहेत आणि भारतासारख्या मोठ्या देशामध्ये अशा पद्धतीने vvpat आणि इलेक्ट्रॉनिक मशीनची मोजणी असं करणे योग्य आहे का?
बर.
आणि ज्या पद्धतीने समोर सरकार इलेक्शन कमिशनच्या वतीने माहिती
अगदी अगदी. आणि जसं शिवाजी तुम्ही सांगितलं की त्यातल्या प्रॅक्टिकॅलिटीवरती, त्याच्यामध्ये प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटी काय आहे यावरच सुप्रीम कोर्टानं आता बोट ठेवलेलं आहे. पुढे काय घडतंय बघावं लागेल. शिवाजी, धन्यवाद या माहितीबद्दल.